चला, या ठिकाणी मुंबई हायकोर्ट भरती निघालेली आहे. खूप दिवसाची आपण वाट बघत होतो. त्यामध्ये क्लर्कचे पदं आहेत, स्टेनोग्राफर आहे, शिपाईची पदं आहे, वाहन चालकची पदं आहेत आणि त्यासाठीच्या टेस्ट पेपरची आपण या ठिकाणी वाट बघत होतो आणि ती मी सुरू केली. यामध्ये ना काही झालेले प्रश्न सुद्धा मी घेतोय आणि काही practice question सुद्धा घेतो आहे. ओके, दोन्ही आपण कव्हर करत चाललोय. तुम्हाला सिलेबस माहिती आहे, मराठी असेल, इंग्रजी असेल, gk असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, संगणक असेल, हे क्लरिकलला सुद्धा असणार आहे आणि शिपाई भरतीला सुद्धा जवळपास तेच येणार आहे. ओके, तर आपल्याला त्या अनुषंगाने जायचं आहे. खालीलपैकी अलंकार ओळखा असं म्हटलं. बघा, मराठीचे प्रश्न सुरुवातीला आपण बघूया. तिचे बोलणे मधासारखे गोड आहे. इथे तिचे आहे ना, हे ती असं पाहिजे. अनुप्रास अलंकार, रूपक अलंकार, उपमा अलंकार, यमक अलंकार. तिचे बोलणे, बघा तिच्या बोलण्याचं आहे ना मधासोबत हे जे सारखे हा शब्द वापरलाय ना, सारखे किंवा प्रमाणे, हा शब्द तुलना करतोय, तुलना, बोलण्याची तुलना मधासोबत करतो आहे आणि त्या दोघांमधलं जे साम्य आहे का ते गोडी हे आहे, गोड हे त्यातलं साम्य आहे, लक्षात ठेवा. ओके, मग या ठिकाणी हा कोणता अलंकार ठरतो हे तुम्हाला सांगावं लागेल. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. अनुप्रास, रूपक, उपमा, यमक. बघा यमकमध्ये काय असतं, शेवटचे शब्द सारखे असतात. जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी लाव, म्हणजे असे सारखे शब्द शेवटी. अनुप्रासमध्ये त त त त असे सारखे एकाच अक्षराचा उच्चार असेल तर अनुप्रास राहिला. उपमा म्हणजे एखाद्याची दुसऱ्याला उपमा द्यायची की रूपक. इथे मुद्दा असा आहे, उपमा दिली आहे, मधाची उपमा दिली आहे, बोलण्याला मधाची उपमा दिली आहे, बोलण्याला मधाची उपमा दिली आहे. अलंकार उपमा येतो, अलंकार उपमा येतो, लक्षात ठेवा. किती जणांचं उत्तर येते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, उत्तर द्यावे लागतील. बघा फक्त जागा निघल्या आहे, छप्पर फाडके 2300 जागा आहेत, मग आता माझं कामच झालं म्हणून समजा, असा अजिबात त्या भ्रमात राहू नका. तुम्हाला तयारी तर करावी लागणार आहे, तयारी शून्यापासून करावी लागणार आहे आणि ती मी करवून घेतोय. ओके, आज म्हणजे कालच बॅच आपण लॉन्च केली आणि एका दिवसामध्ये खूप सारे मित्र पहिल्याच दिवशी त्या बॅचला जॉईन झाले, त्यामुळे मी सध्या फॉर्ममध्ये आहे. उच्च न्यायालय भरतीची जी लेखीची बॅच आहे क्लर्क आणि शिपाई पदासाठीची आणि वाहन चालकचं सुद्धा त्या ठिकाणी gk आपण घेतोय, तर ही बॅच तुम्हाला त्या पदापर्यंत घेऊन जाईल. यामध्ये मी मुलाखतीची सुद्धा तयारी करून घेणार आहे. मुलाखतीवरती काही लाईव्ह सेशन आणि काही रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी आपण घेणार आहोत. शाळेत या शब्दाची विभक्ती ओळखा. बघा विभक्ती कशावरून ओळखली जाते, तुम्हाला एक प्रश्न येतो. विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखली जाते. प्रत्यय, प्रत्यय काय लागतोय, त तय्या तय्या, त ई आ, हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे असतात.
उत्तर पाहिजेत मला. चला पटपट पटपट उत्तर द्यायचे आहेत. प्रथमा विभक्तीमध्ये प्रत्ययच नसतो, पहिलं तर कट झालं. षष्टीमध्ये चाचीचे असतं आपल्याला माहिती आहे. तृतीया की सप्तमी, उत्तर तिथे आहे बघा. आणि या ठिकाणी नाही, ही विभक्ती ना स्थान दर्शवणारी असते. आणखी एक मुद्दा याच्याबद्दल सांगतोय, स्थान दर्शवतं हे, प्लेस दाखवतं हे. काय प्लेस दाखवतं? एक आहे ना, साधन दाखवणारी विभक्ती वेगळी आहे, प्लेस दाखवणारी विभक्ती वेगळी आहे. कोठे आहे याचं उत्तर या ठिकाणी भेटत असतं आणि ते सप्तमीने भेटत असतं. उत्तर सी आलं पाहिजे. काय उत्तर सी आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. योग्य वाक्य कोणते? बघा, योग्य वाक्य कोणते? तो उद्या मुंबईला जाणार आहे, तो उद्या मुंबईला जाणार असे, तो उद्या मुंबईला जातो आहे, तो उद्या मुंबईला जात आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला असाही प्रश्न येईल की अचूक वाक्यरचना ओळखा, अचूक वाक्यरचना ओळखा. बघा इंटरेस्टिंग आहे, कोणतं वाक्य बरोबर येत आहे. हा एक कमेंट आली, भिंगुटा नावाची कमेंट आहे की सर ग्रामसेवकला तुम्हाला फॉलो केलं काहीच आलं नाही. हे असे जे बहादूर असतात ना, हे मला यांची लय मजा येते. का सांगू का? आज एका जणाचा मला मेसेज आला की सर मी धर्मादाय आयुक्ताची बॅच जॉईन केली होती आणि माझं आहे ना माझा काही स्कोअर आला नाही एवढा खास. मग मी त्याचं बघितलं, त्याचा मोबाईल नंबर घेतला, त्याचा रिपोर्ट डाउनलोड केला मी ॲपवरून. ॲपवर आपण जवळपास 1300 लेक्चर बेसिक टाकलेले होते आणि लाईव्ह सेशन मागच्या 3 महिन्यामध्ये धर्मादाय आयुक्ताचे लाख लाख व्ह्यूज गेले आपल्या व्हिडिओजला. जवळपास एक 100 पेक्षा जास्त, कमीत कमी 100 म्हणतोय, किमान 200 लाईव्ह घेतले असतील. त्या पठ्ठ्याने लेक्चर किती बघितले होते माहिती आहे का सगळे? म्हणजे माझ्याकडे स्क्रीनशॉटही आहे. 58 लेक्चर बघितलेले होते, 58. आणि हा काय म्हणतोय, मला धर्मादाय आयुक्ताला काही आलं नाही तुमच्या बॅचमधून. याने 58 लेक्चर बघितले, त्याला काय येईल रे? हा, मी जीव तोडून रात्रंदिवस घासतोय इथे, तुला लेक्चर बघायला वेळ नाही, तुला लाईव्ह बघायला वेळ नाही, तुला रेकॉर्डेड बघायला वेळ नाही, तुला काय येईल? आता हा म्हणतोय मला ग्रामसेवकला मी फॉलो केलंय, ग्रामसेवकला माझ्या इतकं महाराष्ट्रामध्ये कोणीच दिलेलं नाही. मी जेवढं तांत्रिक दिलंय का ग्रामसेवकला, मी जेवढं तांत्रिक शिकवलंय का तेवढं कोणीच शिकवलेलं नाही. जेवढं मराठी व्याकरणाचे माझे लेक्चर आहे, जेवढे इंग्लिशचे माझे लेक्चर आहे, जेवढे gk चे लेक्चर आहे, gk चे 900 लेक्चर रे. आपण बघतो काय आपण, म्हणजे फक्त ते काय झालंय माहिती का, खरं सांगतो, आता मी बॅचचे सगळे फीस वाढवल्या, कारण मला हे ना असे कार्यकर्ते हे यांना फुकटात भेटल्याची किंमत नसते पहिली गोष्ट. यांना काय व्हायचं, 200 300 400 रुपयामध्ये 499 मध्ये बॅच भेटायची. यांना वाटायचं अरे फुकट भेटलं, काय बघितलं काय नाही बघितलं काय, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला होता. ओके, तर इथे थोडंसं आता मला क्वालिटीचे विद्यार्थी पाहिजे आहेत आणि मी तिकडे करतोय आणि मला ते भेटतायत. आज मी आधी जेवढे फीस ठेवायचो होतो त्याच्या डबल फीस मी केली. आता मी 1499 फीस ठेवली आहे बॅचची, तरी मला या ठिकाणी जवळपास ॲडमिशन भरपूर झाले. मला पहिल्या दिवशी एवढे अपेक्षित नसताना, म्हणजे मला कळायला लागलं पोरांना आहे ना थोडी क्वालिटी पाहिजे आणि थोडं दर्जा पाहिजे, आणि मी तो देतो आलो याच्या आधी सुद्धा. ओके, पुढे जातोय मी.
हा, भिंगुटाजी म्हणतायत सॉरी सर, पण जे झालं ते बोललो. भिंगुटाजी, तुमचं जे आहे ना, मला व्हॉट्सअपला तुम्ही तुमचं व्हॉट्सअप मोबाईल नंबर पाठवून द्या, जो ॲपवर रजिस्टर केला होता. माझ्याकडे रेकॉर्ड असणार आहे तुम्ही किती लेक्चर्स बघितले, किती PDF open करून बघितल्या. ओके, टेलिग्रामला टाकतो मी डायरेक्ट, अभ्यास कट्टा टेलिग्राम चॅनलला तुमचं मी टाकतो, तुमची परवानगी असेल तर. तुम्ही किती लेक्चर बघितले मला तेवढं बघू द्या फक्त, बस. तयार आहे आपण कशाला सुद्धा, कारण मी रात्रंदिवस मेहनत घेतोय ना रे, दिवसभर रात दिवस माझं म्हणजे पूर्ण वेळ मी विद्यार्थ्यांसाठी देतोय सेवेमध्ये. मी अशा कमेंट्स नाही खपवून घेणार अजिबात. ओके, संगीताजी म्हणतायत रिजनिंगचे खूप क्वेश्चन मला धर्मादेवाने आले होते, नाईस टीचिंग. चला धन्यवाद. ज्याने केलंय ना त्याला येतं. मी काही ढगातलं शिकवत नाही, मी असं म्हणत नाही माझ्यासारखं कोणी नाहीये, पण तुम्ही जर करत असाल प्रॉपर, हे बघा तुम्ही क्लास कोणाकडे लावलेला काही अर्थ नाहीये, तुम्ही किती करतायत प्रामाणिकपणे त्याला फार अर्थ आहे, हे मी तुम्हाला आधीपासून सांगत आलोय. ओके, 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, वाक्यरचना कशी असायला हवी. तो उद्या मुंबईला जाणार आहे, उद्या जाणार आहे, उद्याचा विषय ना, भविष्यकाळ आहे, तो उद्या जाणार आहे, भविष्यकाळाचं वाक्य आहे 1 नंबरचं. भिंगोटा भाऊने आपला बराच वेळ घेतला, माफी असावी, पण मला स्पष्टही करावं लागतं ना. काही जण म्हणतील अरे कमेंट्सकडे दुर्लक्ष करतात मास्तर, म्हणजे खरं असणार आहे, तसं नाही चालणार. ओके, पुढे. हा, भिंगोटाजी म्हणतायत सर युट्यूबला बॅच नाही घेतल्या, तर युट्यूबला तुम्ही किती बघता रे कोण, एक व्हिडिओ अर्धा बघायचा, दुसरं कोणाच तरी नोटिफिकेशन आलं तिकडे चालला अर्धा. युट्यूबला नाही होत भाऊ अभ्यास. युट्यूबला फक्त कसं आहे चाललंय, फक्त युट्यूबला फक्त एक हे असतं की चला कुठेतरी बघतोय एखादा व्हिडिओ, ॲपवर बोलतोय मी युट्यूबचा नाही खात्री देत रे बाबा. युट्यूबला तू अर्धा व्हिडिओ माझा बघशील, अर्धा शेंडूक दुसऱ्याचं बघशील, अर्धा तिसऱ्याचं बघशील, युट्यूबचं नको सांगू. युट्यूबला मी एवढं टाकलंय ते जर प्रॉपर बघितलं तर ग्रामसेवकला त्याच्या बाहेरचा प्रश्नच जाणार नाही. 7000 व्हिडिओज माझे युट्यूबला, जे महारथीच्या 20-20च्या टीमा घेऊन शिकवतात का लोक, 20-20च्या टीम, त्या 20-20च्या टीमवाल्याला हा एकटा पट्ट्या भारी आत्ताच सांगतो. ग्रामसेवक भरतीमध्ये 20-20 मास्तर लोक आहे लोकांकडे. ओके, लाख लाख रुपये पगार आले मास्तर लोक आहेत, त्यांना भारी एकटा मी. ओके, म्हणजे मला गप्पा नाही मारायला लावायच्या, कारण का आहे तेवढं दम आहे आपल्यात. तलाठी आणि ग्रामसेवकच्या बाबतीत तर नादच नाही करायचा. ओके, परीक्षा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणता तुम्हाला विचारलं बघा. परीक्षा आपण म्हणतो ना, त्याची परीक्षा घेतली म्हणजे काय घेतली, चाचणी घेतली, घटना, संकल्प, प्रयत्न, काय परीक्षा म्हणजे चाचणी घेणं. आपण म्हणतो ना घटक चाचणी दिली बाबा, मी एक्झाम घेतोय आपण एखाद्याची, सत्व परीक्षा घेतोय, अग्नि परीक्षा घेतोय, चाचणी घेतो आहे, टेस्ट घेतो आहे. लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. पुढचा मुद्दा, डोळे दिपणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता? डोळे दिपणे म्हणजे काय? बघा तुम्हाला शब्दसंग्रहावर प्रश्न येणार आहे. हायकोर्ट भरतीबद्दल बोलतोय मी, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता बरेच जण काय घोळ करतायत ते क्लर्क भरतीसाठी ना, बऱ्याच जणांचे मला मेसेज वगैरे आले की सर ते हे त्याला लॉची डिग्री लागते काय? ते लॉची डिग्रीला फक्त प्राधान्य आहे. कोणतंही ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी आणि ज्याचं 40 टायपिंग आहे इंग्लिशचं, ते सगळेजण क्लर्कला फॉर्म भरू शकतात. आणि शिपाईला तर सरळ सरळ ज्याला जॉबच पाहिजे का, 7वी पासवर सगळेच जण फॉर्म भरू शकतात. म्हणजे तुमचं 12वी असू द्या, ग्रॅज्युएशन असू द्या, कमीत कमी 7वी असावं, सगळ्यांना चान्स या ठिकाणी आहे. ओके, डोळे दिपणं म्हणजे काय? खूप रागाने पाहणं, आश्चर्याने थक्क होणे, डोळ्यात पाणी येणे, अचानक भीती वाटणे. बघा डोळे दिपणे काय होतंय. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे एखादी अशी काहीतरी घटना घडते आहे की जी तुम्हाला काय करते आहे, आकर्षित करते आहे, आश्चर्यचकित करते आहे, त्याला म्हणतात डोळे दिपणे, आश्चर्याने थक्क होणे. प्रश्न जास्त अवघड नसणार, जास्त सोपेही नसणार. मी गणित बुद्धिमत्तेचं वेगळं सेशन घेणार आहे. ओके, गणित बुद्धिमत्तेचे वेगळे घेणार आहे. मी आत्ता सांगतोय तुम्हाला, मी GK, Marathi, English आणि संगणक याचा वेगळ्या टेस्ट बनवतोय आहे आणि मॅथ रिजनिंगच्या वेगळ्या बनवतोय, कारण तो मॅथ रिजनिंगचा फ्लो वेगळा असतो, त्याचं वेगळं घेणार आहे. सगळं तुम्हाला ॲपवर अपलोड होत जाईल. ओके, आता त्याचे जे चारित्र्य प्रमाणपत्र, डॉक्युमेंट्स वगैरे सगळे त्याचे वेगळे व्हिडिओज मी टाकतोय, ते व्हायरलही होत आहेत, तुम्ही ते बघतायत. करेक्ट स्पेलिंग ओळखा. बघा एन्व्हायरमेंटची स्पेलिंग, पर्यावरणासाठी शब्द जो आहे अनेक वेळा आलेला आहे आणि तुम्हाला येऊ शकतो. एन्व्हायरमेंट कसा लिहिणार बघा, 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कसा लिहायचा? एनव्हायरनमेंट, याच्यामध्ये ना एन आला पाहिजे, पहिली गोष्ट एन आला पाहिजे. एन्व्हायरमेंट, एन्व्हायरमेंट बघा ENVI environment. Interesting आणि महत्वाचं, इथे चूक करू नका. किती नंबरचं उत्तर येणार आहे हे बघा, व्ही ए तर येतच नाही. एन्व्हायरमेंट सी येणार की बी येणार? चला थोडंसं तुमच्यासाठी सोडतो ना. येत आहे शुभमजी, संगीताजी, प्राजक्ताजी, बालाजीजी उत्तर देत आहेत. इथे 2 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. बघा रिझल्ट आपोआप येत नाही रे बाबा. हो तुम्ही म्हटले मी टाइमपास करतोय मास्तर, 2 तास करतो आणि 4 तास झोपतो, अजिबात नाही. माझे काही विद्यार्थी आहे म्हणजे आता इथे लाईव्हला असतात कंटिन्यू, 2-2 वर्ष झाले रे घासतायत, नव्हते आले रिझल्ट, आता रिझल्ट आले. 3-3 वर्ष, गेल्या वर्षी तलाठी झाले पोरं 10-10 वर्ष. एक पोरगा म्हणत होतो मी 6 वर्षापासून अभ्यास करतोय. MPSC मध्ये 10-10 वर्ष पोरं अभ्यास करतात तरी पोस्ट निघत नाही. तुम्ही काय आले 4 महिने म्हटले माझी पोस्ट निघली पाहिजे. ओके स्नेहाजी, क्लास चालू झालाय आत्ताच, तर तसं चालणार नाही, एवढं सोपं नाही बरं ते, लक्षात ठेवा. हे शिपाई भरतीला आहे का चांगले PhD झाल्याचे फॉर्म येतात, लोक सांगत नाही एकामेकांना चोरून फॉर्म भरतात. तुम्ही मला माझ्यासोबत शेंबडे पोरं असतील ते ह्या भ्रमात राहू नका. ज्यांचे पार पोस्ट ग्रॅज्युएशन झाले का MA वगैरे, ते पोरं शिपाई भरतीला असतात. त्याच्यामुळे ते तुम्ही थोडंसं परमनंट आहे, परमनंट गणेशजी, शिपाई पद, क्लर्क पद परमनंट आहे, गव्हर्नमेंटचा जॉब आहे तो, हे लक्षात ठेवा आधी. ते काही कॉन्ट्रॅक्ट बेस नाही तो. He don't know the answer म्हणून तर म्हणतोय मी, एवढे मोठे मोठे शिकलेले लोक सगळे फॉर्म भरतात या ठिकाणी. He doesn't knows the answer, he doesn't know the answer आणि he not knows the answer. बघा वाक्यरचना विचारली, सेंटेन्स स्ट्रक्चर विचारले. 7 नंबरचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे.
आता इथे डू कधी येतो आणि डज कधी येतो, पहिला मुद्दा. ही शी इट जर असेल ना, थर्ड पर्सन जर तुमचा सब्जेक्ट असेल ही शी इट, तर काय येतं हे तुम्हाला माहीत असेल तर तुमचं उत्तरच आलं. 7 नंबरचा प्रश्न, किती जण उत्तर देत आहेत बघा. फर्स्ट पर्सन असेल तर त्या ठिकाणी पुढे डू वापरायचं की डज वापरायचा. बघा पहिली गोष्ट तर ही नंतर डू कधीच येणार नाही, ही नंतर डू कधीच येणार नाही. Doesn't, does, doesn't know the answer. आता इथे डझंट ही आला ना, इकडे नोज येईल का? इथे डज आलाय ऑलरेडी, इकडे नोज येणार नाही, यस लागणार नाही. He not knows नाही, हे नॉट तर येतच नाही, हे तर चुकलीच वाक्यरचना. He doesn't know the answer, इथे यस लागलाय ऑलरेडी, इथे यस लावण्याची गरज नाहीये. He doesn't know the answer. बघा बरं, हे फक्त सिंग्युलर, प्लुरल आणि first person, second person, third पर्सनचे जे युजेस आहेत वर्बचे, त्यावर हा प्रश्न आहे आणि याचं सगळं मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तुम्हाला बॉम्बे हायकोर्टची जी बॅच आहे ती तुम्ही अभ्यास कट्टावर जॉईन केल्याबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी हे सगळे लेक्चर्स ओपन होणार आहेत. ते बॅचला कसं ॲडमिशन घ्यायचं, काय घ्यायचं, त्याचा व्हिडिओ तुम्हाला ॲपवर मी टाकतोय आता. ऑपोजिट ऑफ एक्सपांड, विरुद्धार्थी शब्द, अँटोनिम असंही येतं. मी एकदम बेसिकपासून शिकवणार आहे, कारण तुमच्यातले बरेच जण कसं आहे कमी अभ्यासवाले असणार आहे. या शिपाईसाठी बॅच केली आहे अनिरुद्धजी, शिपाई आणि क्लर्कसाठी एकच बॅच असणार आहे. ओके, दोन्हींसाठी एकच बॅच असणार आहे, पुन्हा सांगतो मी, कारण मी ते दोन्ही कव्हर करतोय त्याच्यामध्ये. Extend, compress, increase, grow, expand. आणि तुम्ही म्हणाल नाही सर शिपाईची स्पेशल पाहिजे, काही गरज नसते, कारण की general Knowledge general Knowledge आहे, लक्षात ठेवा. मराठी इंग्लिशवर प्रश्न तिकडे येणार आहे, गणित बुद्धिमत्तेवर एक दोन एक दोन प्रश्न तिकडे येणार आहे, एवढंच आहे. क्लरिकलला जास्त 90 प्रश्न आहे, शिपाईला 30 प्रश्न आहे. प्रश्नांची संख्या बदलेल, दुसरं काही बदलत नाही. चालू घडामोडी दोन्हीकडे येणार आहे, इतिहास भूगोल दोन्हीकडे येणार आहे. ओके, ते आत्ताच सांगतोय मी. एक्सपांड म्हणजे विस्तार करायचा. काय एक्सपांड म्हणजे विस्तार करणे आणि मग संकुचित करायचं. आपण म्हणतो ना PDF मला काय करायची, संकुचित करायची, लहान करायची. 10 MBची आहे, मला 2 MBची करायची आहे, त्याला कॉम्प्रेस म्हणतो आम्ही, कॉम्प्रेस. ग्रो म्हणजे वाढवणे, इन्क्रीज म्हणजे वाढवणे, एक्सटेंड म्हणजे सुद्धा पुढे लांबवणे. इथे काय आहे, एक्सपांडचं कॉम्प्रेस हे अपोजिट शब्द या ठिकाणी लक्षात ठेवा. आणि लेक्चर आहे ना आपल्या मित्रांना शेअर करत चला, जे ज्यांना नोकरीची गरज आहे खरोखर त्यांना हे शेअर करा. ओके, येस, MSc IT लागणार आहे. भिंगुटाजी नावच लय भारी रे, भिंगोटा. हे भिंगोटा लय लहानपणी मी पाहत होते. आमच्याकडे ना भिंगोटा कशाला म्हणतो माहिती का, ते असं उडायचं रे, एक असं हे होतं नाकतोड्यासारखं होतं भिंगोटा, ते उडायचं आणि त्याला ते काहीतरी लहानपणी बांधायचे बाबा त्याच्या त्या पायाला, आणि ते मला ते डेंजर वाटायचं ते. ते भिंगोटा आहे, हे पोराने स्वतःला नाव भिंगोटा पाडून ठेवलं, म्हणजे डोकं खातंय माझं हे भिंगोटा. He is good dash mathematics.
इन, ऑन, ॲट, फॉर. आणि पहिल्यांदाच मला कमेंट दिसते ही भिंगोटा. आणि इव्हन एक मी ग्रामसेवकचं यूट्यूबला व्हिडिओज बघितले, मला आठवा ना भिंगोटा. मी याच्या आधी कमेंट्स कधी लाईव्हमध्ये आठवत नाही आणि काही आठवत नाही रे बाबा, कारण मी आहे ना बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची नावं माझ्या लक्षात राहतात, जे कंटिन्यू कमेंट्स करतात, लाईव्हमध्ये असतात त्यांची तरी. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. He is good dash mathematics. मॅथमॅटिकमध्ये तो चांगला आहे. आता मॅथमॅटिकमध्ये चांगला आहे त्याला काय म्हणणार आम्ही? इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे, इंटरेस्टिंग महत्वाचं आहे. एखादं कौशल्य आहे त्याच्याकडे, त्यातलं गणित चांगलं शिकवता येतं. मग अशा वेळेस तुम्ही काय कोणतं या ठिकाणी गुडच्या नंतर कोणतं प्रिपोजिशन वापरणार असा प्रश्न आहे 9 नंबरचा. बघा आपण काय म्हणू, गुड इन मॅथमॅटिक जमल का? नाही. ऑन तर म्हणतच नाही तुम्ही, फॉर म्हणायचंच नाही. गुड ॲट मॅथमॅटिक. बघा एखादं स्किल असेल ना त्यासाठी गुड ॲट वापरलं जातं. हे फसवणार आहे, पूर्णतः फसवणार आहे. ओके, हे पूर्णतः फसवणार आहे. पुढे जातो. Choose the correct word usage. She gave me a good advice. बघा आता इथे ना एका ठिकाणी घोळ केला यांनी. इथे काय म्हटलंय? Correct word usage. She gave me a good advice. आता ॲडव्हाइस म्हणजे काय? सल्ला म्हणतो आम्ही. मग ती ॲडव्हाइस असंच येणार का? ॲडव्हाइसच येणार का? अ पीस ऑफ ॲडव्हाइस येणार का? मेनी ॲडव्हाइस येणार का? ओ, she gave me a good advice नाही म्हणायचं, गुड ॲडव्हाइस नाही म्हणायचं, अ पीस ऑफ ॲडव्हाइस असं म्हणायचं. बघा बरं का, असं उत्तर आलं पाहिजे, अ पीस ऑफ ॲडव्हाइस. त्याने चांगला सल्ला मला दिला, अ पीस ऑफ ॲडव्हाइस. उत्तर फसवणारा आहे, उत्तर फसवणारा आहे. हा, आणि हे दोन ॲडव्हाइसमध्ये सुद्धा हा फरक एक जनरल येतो बघा. हे ॲडव्हाइस जे आहे ना शी वाला, हे नाऊन आहे म्हणजे सल्ला, आणि असा ॲडव्हाइस इथे एसी आला ना तर त्याचं वर्ब होतं ते की सल्ला दिला, ते वर्ब वेगळं असतं. इथे ॲडव्हाइस नाऊनच असणार आहे, पण त्याच्या आधी अ पीस ऑफ ॲडव्हाइस अशी ती वाक्यरचना असणार आहे. लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्हाला विचारलं तर. पुढे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आजपर्यंत किती महिला मुख्यमंत्री झाले आहेत? दिल्लीमध्ये महिला मुख्यमंत्री तुम्हाला माहिती आहे. ओके, महाराष्ट्रामध्ये झाली का हो महिला मुख्यमंत्री? महाराष्ट्रामध्ये महिला राज्यपाल झाली का? सांगा बरं मला. भारतातली पहिली महिला मुख्यमंत्री तुम्हाला विचारले जाऊ शकते, उत्तर मला द्यायचं आहे. बघा झाल्या आहेत का? 1, 2, 3, एकही नाही. किती झाले बघा. हे भिंगुटाजी म्हणतायत की झाले झाली. आता असा अभ्यास असल्यावर मास्तर काय करणार रे? अरे बाबा हो, आतापर्यंत महिला मुख्यमंत्री झालेली नाहीये. आता हे बाबाचं म्हणणं आहे की झालेली आहे. मग आता यांचं कसं काय ग्रामसेवकला यांना येईल बरं हे? आता मी मुख्यमंत्र्यांचं एक स्वतंत्र लेक्चरच घेतलेलं आहे. निगेटिव्ह मार्किंग नाहीये कृष्णाजी, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ओके, पुढे जातोय मी.
अणुशक्तीचा जनक म्हणून ओळखले जाणारे भारतीय वैज्ञानिक कोण? अणुशक्तीचा जनक कोणाला म्हणतो आम्ही? Homi Bhabha, Vikram Sarabhai, APJ Abdul Kalam, CV Raman. बघा, चालू घडामोडीचा प्रश्न आहे 12 नंबरचा, gk चा आहे, चालू घडामोडीचा नाही, gk चा म्हणता येईल. उत्तर द्यायचं आहे. आधुनिक अणुऊर्जा कार्यक्रम कोणाच्या नेतृत्वामध्ये सुरू झालं ते तुम्हाला माहीत असावं. आता इथे ना तुम्ही म्हणजे APJ Abdul Kalam हे नंतर आहे, आपण बघतोय त्यांना मिसाईल मॅन म्हणतोय. CV Raman यांचं कार्य वेगळं आहे, त्यांचं तर ते आधीच नोबेल भेटला त्यांना, त्यांचा विषय वेगळा आहे. होमी भाभा की विक्रम साराभाई, इथे गोंधळ नकोय. होमी भाभा यांना आम्ही जनक म्हणतो अणु कार्यक्रमाची. आपण दोन अणुचाचण्या केल्या होत्या सुरुवातीला, माहिती आहे कधी केली होती? पोखरण अणुचाचणी पहिली कधी केली बरं आम्ही? आणि बुद्ध हसला असं आपण त्यासाठी म्हटलो. पंतप्रधान कोण होते त्यावेळेस? हा प्रश्न जनरल आहे, तो येणार तुम्हाला. दोन्ही फॉर्म भरू शकतात स्वातीची, दोन्ही म्हणजे क्लर्कचा सुद्धा भरू शकतात आणि शिपायाचा सुद्धा भरू शकतात. पण शिपायासाठी तुम्ही म्हटले मी मुंबई हायकोर्टचा एक भरेल, नागपूर खंडपीठाचा एक भरेल, तसं नाही चालणार. एका पोस्टचा एकच, म्हणजे शिपायाचा एकच, कोणताही एक भरा 3 खंडपीठापैकी. ओके, तसं त्याच्यावर मी एक व्हिडिओ टाकली स्वतंत्र, ती बघून घ्या. आपल्या अभ्यास कट्टा ॲपवरती व्हिडिओज आहेत, Rohidas Sonde Patil GST inspector YouTube चॅनलवर सुद्धा ते आहेत. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला जिल्हा, आता इथे ना 2011 नुसार म्हटलोय आम्ही, 2011 नुसार पुणे, मुंबई उपनगरी, ठाणे, नागपूर. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. आता याच्यानंतर काय झालं, त्या जिल्ह्याचं विभाजन झालं, त्याच्यामुळे त्याचा कार्यक्रम वाजला. सगळ्यात जास्त लोकसंख्या त्या ठिकाणी होती, पण ते नंतर मग त्या ठिकाणी पुणे टॉपवर आलं, ठाणे होता तो, पण नंतर पुणे झाला त्यामध्ये, आणि हे 2 नंबरला त्या ठिकाणी गेलेलं आहे. पण आपला माहीत असं 11 म्हटलंय ना, अजून 2011 जनगणना आपण रेफर करतोय. पुढे भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे हो? क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, कबड्डी असे प्रश्न येतील, शिपाई भरतीला येतील, क्लरिकलला सुद्धा येतील. चला उत्तर द्यायचंय मला. बरं, शिकवलेलं किती जणांना कळतंय? हायकोर्टसाठी प्रॉपर किती जण तयारी करतायत मला माहिती आहे, काही जण इतर एक्झामवाले सुद्धा आहेत, माझे आधीचे स्टुडंट सुद्धा आहेत, त्यांनाही हे कामाला येईल. gk आहे, मॅथ रिजनिंग आहे, गणित बुद्धिमत्ता सगळंच आहे याच्यामध्ये. काय cricket, football, hockey, kabaddi, hockey. आणि हॉकीचा जादूगार आम्ही कोणाला म्हणतो? चला मला उत्तर द्यायचे तुम्ही. मी ना असे शेपूट प्रश्न विचारत असतो, ते तुम्हाला देत राहायचे आहे उत्तर. खेळ हॉकी आहे, हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद आहेत. मग आम्ही त्यांचा तो जो जन्मदिवस आहे तो कोणता दिन म्हणून साजरा करतो असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ओके, उत्तर द्यायचे आहे. त्यांचं नाव एका पुरस्काराला दिलं आम्ही, त्या पुरस्काराचं नाव काय? त्या पुरस्काराला आधी कोणाचं नाव होतं? Interesting, Gateway of India.
कुठे आहे? आता हे माहीत नाही असं कोणी नसावं. हे पाहिलं नाही ठीक आहे, नाही गेलोय बाबा, अजून जाऊ, फिरायला जायचंय. पण हे गेटवे ऑफ इंडिया कुठे आहे? मुंबईला आहे. आता हे का बांधलं, कधी बांधलं? 1911मध्ये ना तो राजा येणार होता, प्रिन्स, मला वाटतं चार्ल्स होता तो, आणि त्याच्या स्वागतासाठी बांधलं होतं गेटवे ऑफ इंडिया, की चला भारतामध्ये यायचं ना, असा भारत आहे. ओके, तर हे गेटवे ऑफ इंडिया माहीत असलं पाहिजे मुंबईबद्दल. हा, आणि एक आणखी जिल्हाविषयीची सिरीज, त्याचे लेक्चर्स तुमचे कंटिन्यू येत राहणार आहे. मी पहिला जिल्हा आहे ना मुंबई कव्हर करतोय. ते सेशन फक्त लाईव्ह घ्यायचं का रेकॉर्डेड घ्यायचं मला तेवढं सांगा. मुंबईचं मी टोटल सगळं PPT बनवलेले आहे मुंबई विशेष, कारण की ते पोलीस भरतीवाल्यांना सुद्धा कामाला येईल आणि इतर सगळ्याच परीक्षांना, मुंबई राजधानी आपली, त्याच्यावरचं लाईव्ह सेशन घ्यायचं मुंबईचं की रेकॉर्डेड घ्यायचं ते तुम्ही सांगा, आपण तसं घेऊ. टोटल सगळं कव्हर केलं त्यामध्ये, म्हणजे तुम्हाला मुंबईवरचा कसाही प्रश्न आला तर तो चुकणार नाही. तुम्ही नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचे लेक्चर्स भेटत जाईल. बघा, CPUचं पूर्ण रूप काय आहे? संगणकावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, क्लर्कवाल्यांना तर 10 प्रश्न येणार आहे, 10. मी इथे 5 घेतले, तुम्हाला जेवढी परीक्षा येणार त्याच्या निम्मी थोडंसं वानोळा, हां, थोडंसं तुम्हाला लाईव्ह घ्या म्हणतायत शुभमजी म्हणतायत, चला लाईव्हचा प्रयत्न करू आपण, पण ते सोमवारनंतर होईल किंवा उद्या बघू आपण, उद्या रात्री. CPU central processing unit, central program utility, control processing unit, core programming unit. CPU म्हणजे काय? 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आणि ते जे हॉकी होता ना, तो खरं म्हणजे भारताने अधिकृत असा राष्ट्रीय खेळ म्हणून घोषित केला नाही, पण एक पारंपरिकदृष्ट्या आपण त्यालाच राष्ट्रीय खेळ असं त्या ठिकाणी मानत असतो. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. पुढे जायचंय. CPU central processing unit असं आपण त्याला म्हणतो. संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? हे तुम्हाला विचारलं आउटपुट डिव्हाइस. बघा, इनपुट आणि आउटपुट डिव्हाइस याच्यावर एक प्रश्न पक्का येणार आहे तुम्हाला, आत्ताच सांगतो मी, आत्ताच सांगतो. बघा, आउटपुट डिव्हाइस म्हणजे आपल्याला माहिती देतंय. कीबोर्ड काय करते हो? कीबोर्डने टाप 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 टाईप करताय तुम्ही, मध्ये जाते माहिती, म्हणजे इनपुट आहे. कीबोर्ड इनपुट डिव्हाइस आहे. मी संगणकावर 30 लेक्चर घेतलेले आहेत तुमच्यासाठी, ते अपलोड केलेले आहेत रे बाबा हो. जाऊन पहिले बघायचं. क्लर्कवाल्यांनी तर सगळे बघून टाकायचे, शिपाई भरतीवाल्यांना वाटले महत्वाचे महत्वाचे काही दोन चार तर बघाच तुम्ही बेसिकचे, कारण एखादा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. आणि इकडे तर 10 येणार आहे क्लर्कला. 30 लेक्चर अपलोड केले मी संगणकावरचे, अजून काही लेक्चर मी लाईव्ह घेणार आहे. Okay, keyboard, scanner, printer, mouse. बघा, स्कॅनर काय करतंय? इनपुट करतंय, म्हणजे आत घेतय ना ते, आपण बाहेरून काहीतरी कागद टाकतोय त्याला स्कॅन करता आहे. माऊस काय करतोय? आपण ते हलवतोय, त्याचा कर्सर तिकडे दिसतोय. ओके, प्रिंटर बाहेर देतोय आपला आउटपुट. सी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. जमतंय का? जमतंय का? बघा बरं. दैवशालाजी, आर्च्यूजी, रोशनजी, बालाजी, भगवान, प्राजक्ता, रेश्मा, कळतंय का तुम्हाला? मला सांगा.
तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी हे सगळं शिकवणार आहे. लाईव्ह असेल, रेकॉर्डेड असेल, दोन्ही पद्धतीने आपण हायकोर्टची तयारी करणार आहोत. बिनधास्त राहा आणि प्रॉपर तयारी योग्य दिशेने. MS word फाईलचं एक्सटेन्शन कोणतं? बघा, एक्सटेन्शन कशाला म्हणतात हो? म्हणजे ती फाईल जी असते ना, त्या शेवटी कोणते शब्द वापरलेले असतात, अक्षर, XLS, PPT, docs, TXT. बघा, आता पॉवर पॉईंट असेल ना, तिथे PPT वापरले जातं. ती जर ही फाईल असेल ना, याची एक्सेल फाईल असेल ना, XLS वापरलं जातं. आणि ती जर वर्ड फाईल असेल ना, तर डॉक्युमेंट वापरलं जातं. बघा, DOCS असं त्यास म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे मायक्रोसॉफ्ट वर्ड साठी त्या ठिकाणी. आणि प्लेन टेक्स्ट असेल तर काय इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. प्लेन टेक्स्ट असेल ना तर त्याला टेक्स्ट फाईल म्हणतो आपण, ते गुगल फाईलमध्ये वगैरे असतं बघा ते तसं. ओके, पुढे जातोय आपण. यूट्यूबला सगळेच होतील असं नाहीये, ॲपवर सगळे लेक्चर्स होतील. यूट्यूबला काही डेमो सेशन्स होतील, नंतर मग ॲपवर तुम्हाला सगळे A to Z सगळा सिलेबस ॲपवर कव्हर होईल, अभ्यास कट्टा ॲपवर. ओके, आत्ताच सांगतोय, म्हणजे यूट्यूबला सगळंच आपण काही घेणार नाही फ्रीमध्ये, पण बऱ्यापैकी यूट्यूबला तुम्हाला एक आयडिया येईल असं देईल मी. पण जे थोडीफार फीस भरू शकतात, ज्यांना प्रॉपर वेने सगळा अभ्यास करायचा आहे, नोट्स पाहिजे आहेत, टेस्ट पेपर पाहिजे आहेत, आधीचे सगळे बेसिकचे लेक्चर पाहिजे आहेत, यूट्यूबला फक्त काय प्रश्नोत्तर होतील, पण याचे बेसिक लेक्चर मराठीचे, इंग्रजीचे, गणित बुद्धिमत्तेचे, ते सगळे लेक्चर तुम्हाला ॲपवरच भेटतील, ते यूट्यूबला नाही भेटणार. ओके, पुढे जातोय मी. इंटरनेटसाठी आवश्यक असणारी गोष्ट कोणती? इंटरनेटसाठी काय लागणार आहे? Modem, UPS, pen drive, printer. बघा, इंटरनेटसाठी अत्यावश्यक काय राहतं? 19 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. कनेक्टिव्हिटी तुमच्यासाठी काय देते? बघा, UPS कशासाठी असतो? अचानक लाईट गेले त्यासाठी UPS आहे बाबा, तात्पुरता पॉवर सप्लाय देत आहे. पेन ड्राईव्ह काय करतोय? काहीतरी तुम्हाला त्याच्यामधून घ्यायचं आहे, द्यायचं आहे, त्यासाठी पेन ड्राईव्ह आहे. प्रिंटर काय करतोय? हा तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी वापराल. पण मॉडेम जो आहे हा तुमचं नेट जे आहे, इंटरनेट आहे, ते कनेक्शन देण्यासाठी फार महत्त्वाचा आहे. शिपाईचा सिलेबस मी तुम्हाला ॲपमध्ये टाकलाय, अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन बघा, तिथे तुम्हाला टाकलेला आहे. पुढे जातोय मी, बेसिक सांगतो. general Knowledge, मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता शिपाईला तेच येतं. जुने पेपर्स मी घेणार आहे, तुम्हाला तेव्हा कळेल. खालीलपैकी ऑपरेटिंग सिस्टीम कोणती असते? बघा, MS Word, Windows, Photoshop, Excel. Operating system कोणती? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. MS word काय, विंडोज काय आहे, फोटोशॉप काय आहे, एक्सेल काय आहे? ऑपरेटिंग सिस्टीम आहे ना, विंडोज आहे. कोणती आहे? विंडोज आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे विंडोज. शेवटी आन्सर की देतोय, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आणि त्याच्या शेवटी या PDF मध्ये तुम्हाला मी अनालिसिस सुद्धा देऊन टाकले.
ओके, म्हणजे ॲपवर तुम्ही गेलात तिथे PDF तुम्हाला डाउनलोड करता येईल आणि त्या ठिकाणी आणखी एकदा तयारी करता येईल, डिटेलमधली उत्तरं सुद्धा याची वाचता येतील. ओके, तुम्हाला हे लेक्चर आवडलं का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईव्ह सेशन आणखी घ्यायचे का तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचा चांगला रिस्पॉन्स आला तर आपण यूट्यूबला काही सेशन्स आणखी घेऊया, इतर मग तुमचं ॲपमध्ये तुमच्या बॅचमध्ये होत राहील सगळं. ओके, थांबूया, धन्यवाद.